माननीय बाळदादांच्या षष्टाब्दी पूर्तीच्या निमित्ताने संग्रामसिंह मोहिते पाटील मित्रमंडळ अकलूज आणि Shikshan Prasarak Mandal Akluj यांच्या संयुक्त विद्यमाने महालेझिमचे आयोजन करून त्यांना वाढदिवसाची अनोखी भेट देण्याचा विचार पुढे आला. यासाठी सदाशिवराव माने विद्यालय अकलूज, महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला यशवंतनगर, लक्ष्मीबाई कन्या प्रशाला यशवंतनगर, जिजामाता कन्या प्रशाला अकलूज, श्री जयसिंह मोहिते पाटील विद्यालय संग्रामनगर, कृष्णानंद विद्या मंदिर पाटील वस्ती, श्री विजयसिंह मोहिते पाटील विद्यालय विझोरी, अकलाई विद्यालय अकलूज व श्री सावतामाळी विद्यालय माळेवाडी या नऊ शाखेतील एकूण सहा हजार तीनशे शहाण्णव खेळाडूंनी या महालेझिममध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. दिनांक एकवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार नऊ या कालावधीत महर्षी शंकरराव मोहिते प्रशालेच्या महर्षी मैदानावर या खेळाची जय्यत तयारी व सरावही झाला. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी आदरणीय बाळदादा मान्यवर व हजारो रसिकांच्या उपस्थितीत सायंकाळी पाच वाजून सात मिनिटांनी सहा हजार तीनशे शहाण्णव खेळाडूंनी विशिष्ट गणवेशात हलगीच्या तालावर एक संघ पद्धतीने लेझिमच्या वेगवेगळ्या डावांचे प्रदर्शन करून या कार्यक्रमाची रंगत वाढवली. बावीस हलगी वादकांचा आवाज परिसरात दुमदुमला. आठ मिनिटांच्या या खेळाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले, इतिहास रचला. या खेळाची जगातील सर्वश्रेष्ठ असणाऱ्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. लिम्का बुक ऑफ रेकॉर्डनेही याची नोंद घेतली. या महालेझिमने विश्वविक्रम केला. हनुमान तालीम लेझिम संघाच्या लाल मातीतून सुरू झालेला हा रांगड्या मर्दानी खेळाचा प्रवास बाळदादांच्या कष्टांमुळे गिनीज बुकपर्यंत पोहोचला आणि अकलूजचे नाव जगाच्या नकाशावर अधोरेखित झाले. लाल मातीतून उभा राहणाऱ्या व हलगीच्या तालावर ठेका धरायला लावणाऱ्या लेझिम खेळास आभाळ उंची प्राप्त करून देणाऱ्या आदरणीय बाळदादांना आमचा मानाचा मुजरा.